साथींनो, आज आपण शिवाजी महाराज अंधश्रद्धेच्या व खुळ्या समजुतीच्या विरुद्ध कसे होते याच्या इतिहासातल्या नोंदी पाहणार आहोत. पहिली नोंद अशी आहे की मूल पालथे जन्मणे हे अशुभ समजले जाते अशी अंधश्रद्धा आहे. नव्हे, आजही आपण तसे मानतो. राजाराम महाराज जन्मताना पालथे जन्मले. सर्वजण ते पाहून गप्प बसले. पुत्र जन्माचा आनंद कोणी दाखविना. महाराजांना हे समजले तेव्हा ते म्हणाले, पुत्र पालथा जन्मला तो मुसलमान पातशाही पालथी घालील. म्हणजे बघा आता, मग सगळे आनंद व्यक्त करू लागले. सभासद बखरीत राजांचे मूळ वाक्य असे आहे, राजियास प्रथम स्त्री संभाजी राजियाची माता होती ती निवर्तली. त्याचवरी राजियांनी सहा स्त्रिया केल्या. त्यामध्ये मोहित्यांची कन्या सोयराबाई गरोदर होती. तीस पुत्र झाला. तो पालथा उपजला. राजियास वर्तमान सांगितले. राजे म्हणू लागले की दिल्लीची पातशाही घालील पालथी असे बोलिले. मग ज्योतिषी म्हणू लागले की थोर राजा होईल शिवाजी राजियाहून विशेष कीर्ती होईल असे भविष्य केले. मग राजियानी राजाराम म्हणून नाव ठेविले. असे बोलले की राजाराम प्रजा सुखी राखील, आपणापेक्षा याचा पराक्रम होईल, नावाची कीर्ती बहुत होईल, आपले नाव राहील तर एवढा रक्षील असे बोलिले आणि दानधर्म बहुत केला. दुसरी नोंद आहे, प्रतापगडावरील भवानी मातेच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी महाराजांनी महाराजी सावली पडली तर मूर्ती भंग पावेल या म्हणण्याला यांच्या सावलीने मूर्ती भंग पावत असत्या तर यवनांनी मूर्त्या फोडण्यासाठी सावलीचाच उपयोग केला नसता का, असा प्रश्न विचारला. शिवाजी महाराजांनी सं स्वराज्य संकल्पनेसाठी जेव्हा शपथ घेतली होती, तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य तोरण स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. आता त्यांची तिसरी आठवण बघा. शिवाजी महाराजांनी स्वराज्य संकल्पनेची शपथ घेतली, तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. पुढे राजांनी किल्ल्याची डागडुजी करण्यास सुरुवात केली तेव्हा राजांना दोन सुवर्ण नाण्यांनी भरलेले दोन मोठे हंडे आणि एक सोन्याची देवीची मूर्ती सापडली. तो सर्व खजिना मासाहेब जिजाऊंसमोर ठेवण्यात आला. मासाहेब म्हणाल्या, हे सर्व धन स्वराज्याच्या कामी लावा. तेव्हा शिवाजी महाराजांनी विचारलं, मासाहेब, या देवीच्या मूर्तीचं काय करायचं?
लगेच मासाहेब उद्गारल्या, देव हा देव्हाऱ्यात नसतो, तुमच्या कार्यात असतो. देवीची मूर्ती वितळवा, स्वराज्याच्या कामी लावा. म्हणजे जिजाऊ माता सुद्धा अंधश्रद्धेला बळी पडणाऱ्या नव्हत्या. आता चौथी आठवण पहा. धर्मग्रंथांनी लादलेली सिंधुबंदी म्हणजे समुद्रबंदी तोडून शिवरायांनी इंग्रजांपेक्षा मजबूत आरमार उभारले आणि स्वतः बसनूरवर सागर मार्गाने यशस्वी आक्रमण केले. तसेच शिवाजी महाराजांनी अनेक लढाया अमावस्येच्या दिवशीही केल्या आणि जिंकल्याही. आम्ही मात्र प्रत्येक गोष्टीत आजही अमावस्या तर नाही ना असे शोधत बसलेलो असतो. शिवाजी महाराजांनी अनेक नवीन गड किल्ले बांधले आणि काही गड किल्ल्यांची डागडुजीही केली, पण राजांनी कुठल्याच गड किल्ल्यावर कधीच सत्यनारायण पूजा केली नाही, होम हवन केले नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून शेवटी मला असे म्हणावे लागते की राज, तुम्हाला मानणारे लाखो आहेत, पण तुमचं मानणारे फार कमी. हे कटू असले तरी सत्य आहे, होय ना?